नमस्कार, Mazhi Aai Annapurna या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे आपण दीप अमावस्या साजरी करतो आणि ही दीप अमावस्या झाल्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. आषाढी अमावस्येला आपण दीपपूजन करतो, म्हणजे काय, घरातील समई, निरांजने, लामण दिवा किंवा कंदील या सगळ्यांचे दिवे आहेत, सगळे जे दिवे आहेत ना त्याची पूजा करतो. आता ही सगळे दिवे एका चौरंगात ठेवून आपण त्याची स्थापना करून त्याची पूजा करतो. अशी ही आपण दीप अमावस्येला पूजा करतो. आता दीप अमावस्या का साजरी केली जाते, तर याचं असं एक कारण आहे. आपली जाणकार मंडळी आहे ते सांगतात की श्रावण महिन्यामध्ये सतत पाऊस असायचा आणि त्या काळामध्ये कसं पहिल्या काळामध्ये देवा म्हणजे अंधार असायचा, लाईट नसायची. तर आपली भारतीय संस्कृती आपल्याला काय शिकवते की ज्या ज्या गोष्टींचा आपल्याला उपयोग होतो की म्हणजे ज्या देवांची, तर त्यांची आपण पूजा करायची आणि म्हणजे त्यांची कृतज्ञता आपण एक अर्थी व्यक्त करायची. तसंच आपल्याला बघा कसं आपण नागपंचमी साजरी करतो, बैलांची पूजा करतो बेंद्राला, तर त्याच्यामुळे आपण त्यांची पूजा जशी करतो ना तसंच ह्या देवांची आपण पूजा करायची. आता संध्याकाळच्या वेळेला कशी घरात लक्ष्मी यायच्या टायमिंगला 7 वाजता देवाची पूजा वगैरे आपण दिवा वगैरे लावतो, तर त्याच्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी नांदते. तर त्याचं आपण काय करायचं की दिव्याचं पूजन दिवा लावतो आहे आपण म्हणून आपला असा समज असतो की त्या संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी येते, तर त्या दिव्याची आपण पूजा कधी करणार. तर ही एक दीप अमावस्या अशी असते की त्यावेळेला पूर्ण दिव्यांची आपण जे घरात चांदीचे, पितळेचे, तांब्याचे दिवे असतील त्यांची पूजा करायची. तर इथे आपली कणकेचे दिवे आपण बनवलेले आहेत, तर त्यांचं पूजन जे दुसरे दिवे आहेत ना चांदीचे, पितळेचे, तांब्याचे, ते कणकेच्या दिव्याने आपण पूजा करायची त्याची. म्हणून मी इथे कणकेचे दिवे बनवले आहेत आणि कणकेचे दिवे कसे बनवले काय त्याची पूर्ण पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटेल आणि त्याची लिंक ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता छानपैकी ते मी दिवे बनवलेले आहेत आणि आता त्यांना म्हणजे पेटवलेले आहेत की आपण आता दुसऱ्या दिव्यांची पूजा करणार म्हणून छानपैकी ते पूजा करायला आपण आता मांडणी करून घेऊ. इथे मी चौरंग नाही आहे माझ्याजवळ म्हणून हे वस्त्र हातरून त्याच्यावरती अक्षता टाकून हळदी कुंकू वाहिलेले आहेत. आता आपण त्याच्यावरती दिवे ठेवून घेऊया. माझ्याजवळ जे आहेत ते मी दिवे ठेवलेले आहेत, ते दिवे ठेवून घेऊया आणि ते दिवे ठेवल्यानंतर त्यांची आपण छान प्रकारे पूजा करून घेऊ. इकडच्या साईडला दुसरा माझा छोटा दिवा होता तो पण आपण ठेवून घेऊ. आता यांची आपण पूजा करूया कणकेच्या दिव्याने आणि ह्याच कणकेच्या दिव्याने आपण मुलांचंही औक्षण करायचं आहे.
इथे आता फुलं वाहून आपण हळदी कुंकू वगैरे वाहूया आणि त्यांची पूजा करून घेऊ. आणि याच दिव्याने आपण मुलांचे औक्षण करून घ्यायचं. ताटामध्ये मांडणी केलेली तुम्ही पाहिलीच होती. फुलं, अंगठी, अक्षदा जे काय असेल ते यथासांग माझ्या आपल्याला जे होतं ते आपण करून छानपैकी पूजा मांडणी करून घ्यायची. नैवेद्य ठेवायचा, दुधा साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे मी. आणि अशा प्रकारे दीप अमावस्येची आपण छानपैकी मांडणी करून घेतलेली आणि पूजा केलेली आहे. तर तुम्हाला सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आणि असंच आपण पूजा वगैरे करून या दिव्यांची आपल्या जीवनातला जो अंधकार असतो तो बाहेर म्हणजे तो पाठी सारून आणि दीप अमावस्येला आपण दिव्यांची पूजा करून त्यांच्याजवळ आपण असं निवेदन मांडायचं की तुम्ही लख प्रकाश माझ्या आयुष्यामध्ये पाडा आणि जो अंधकार आहे तो पूर्णपणे नाहीसा करा. तर अशा प्रकारे आपले दीपपूजन झालेलं आहे आणि तुम्हाला परत एकदा आपल्या दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते।